नमस्कार मित्रांनो, मी आणि सारिका आता चाललेलो आहोत परत एकदा अनारीमध्ये, कारण अनारीचा कार्यक्रम आहे 26 जानेवारीचा. त्याचं आम्ही प्रिपरेशन केलेलं होतं. काही काही इव्हेंट्स मॅडमनी डान्स बसवलेले आहेत, काही नाटिका बसवलेले आहेत आणि मी गाण्याची प्रॅक्टिस केली आहे नेहमीप्रमाणे. सो आता त्याची आम्ही आता एक रिहर्सल, ग्रँड रिहर्सल घ्यायला चाललेलो आहोत, कारण हा आमचा आधीचा दिवस आहे, उद्या कार्यक्रम आहे 26 जानेवारी. तर आता बघूया आपण मुलांनी काय काय प्रिपेअर केलं आणि आपण थोडीशी शाळेची टूर पण घेणार आहे. किती छान शाळा आहे, कारण मागच्या वेळी मी अनारी गावात जाऊन मुलांना शिकवत होतो, ते व्हिडिओ दाखवलेला होता, पण आज आपण आता शाळेत चाललोय. सो बघूया.
ऑलरेडी दुपार झाली होती, त्यामुळे मी कारमधनं मी आणि सारिका मॅडम निघालो होतो, कारण ॲक्च्युली बाईकवरनं जायचा प्लॅन होता, पण खूप गरम होत होतं आणि तगमगलं असतं. आणि हे आहे अनारी गाव आणि आता तुम्ही ही शाळा बघू शकता. ही आहे अनारी शाळा. खूप सुंदर अशी शाळा आहे. इथे तुम्ही बघू शकता मुलांनी खूप छान प्रकारे अशा भाज्या लावलेल्या आहेत. मेथी आहे, त्याच्यानंतर मिरची आहे, कोबी आहे, तसे वेगळ्या प्रकारच्या सगळ्या भाज्या आहेत. आणि ह्या आहेत आमच्या सारिका मॅडम. आणि हे बघू शकता तुम्ही, हा आहे आपल्या अनारी शाळेचा परिसर. खूप असा सुंदर अशी शाळा आहे. मला तर माझ्या शाळेची आठवण झाली ही बघून, कारण इथं आल्यावरती खूप छान वाटतं.
हा, हॉलला घेऊ, कुठे घेऊया?
हा बघा डॉगेश झोपला इथं. आणि येस, इथं आमचा उद्या कार्यक्रम होणार आहे, त्यामुळं आम्ही प्रिपरेशन करायला आलेलो आहोत. ऑलरेडी खूप दिवस झाले आम्ही इथे येतोय, मुलांची प्रिपरेशन प्रॅक्टिस घेतोय, पण त्यातल्या त्यात जरा थोडंसं एक ग्रँड रिहर्सल घेण्यासाठी मी आज आलोय.
बघितलं मी, मला लगेच ऐकल्यावरती कळलं.
खूप टॅलेंटेड अशी स्टुडंट आहे. आणि हा रावण, त्यांनी ते डोक्यात घातलं, ॲक्च्युली तबल्याची गादी घातली आहे.
रावणाला म्हणाला, रावणा, सीता मातेला सोड, नाहीतर ह्याचे परिणाम फार वाईट होतील.
काय म्हणायचं, मी त्याला बोललो, पण काय मुलं मजा मस्ती करतातच थोडीशी.
आणि त्या दोघांमध्ये घनघोर युद्ध झाले.
हां, बरोबर.
मात्र या युद्धामध्ये रावणाने जटायूचा उजवा पंख छाटून टाकला आणि जटायू तिथेच जखमी अवस्थेत पडला व शेवटी रावण सीतेचे हरण करून घेऊन गेला व सीता.
जटायूचा सीन ह्याच्यामध्ये मॅडमने ॲड केला, सारिका मॅडमनी. त्याची थोडीशी रिहर्सल चालू होती, ऑन the spot चुकायला नको म्हणून. ह्या मुली एवढा सुंदर असा डान्स करतात. हे ॲक्च्युली लोकनृत्य आमच्या मॅडमनी बसवलेलं आहे. उद्या मी ब्लॉगमध्ये इन डिटेलमध्ये माहिती सांगेनच याबद्दल. मी पण आधी डान्स करायचो, पण नंतर मी डान्स सोडला. पण मुलं बघा किती छान ॲक्टिव्हली पार्टिसिपेट करतायत. काय सुंदर असा डान्स बसवलेला आहे. या गाण्याचे पण व्हिडिओज आम्ही उद्या टाकू. सगळं जाता टाकलं तर मज्जा येणार नाही. आणि आमच्या सारिका मॅडम आहेत, जो डान्सची स्टेप शिकवत आहेत. खूप उत्तम असा डान्सर, ॲक्टर, सिंगर, सगळं मल्टी टॅलेंटेड पॅकेज आहे ते. ही शुभ्रा आहे, ही डान्सची आमची टॅलेंटेड स्टुडंट. आणि या मुलांची प्रॅक्टिस पण मी घेतली. नवीन गाणं बसवलेलं होतं, ते परफॉर्म करायचं होतं देशभक्तीपर गीताचं. खूप छान प्रकारे रिस्पॉन्स होता मुलांचा.
खेळायला.
ओव्हरऑल दिवस खूप छान गेला.
चला बाय बाय.
हे पण ब्लॉग मध्ये टाकणार. हे आमच्या पोरींना जरा चक्कर आली होती, त्याच्यामुळे त्यांना
ही बघ लाजरी. <laughs> चला, हा बघ, हा तर पहिला लाजणार. हा बघ. चलो, ए चला सारिका, चलो. हो येतो येतो.
सगळ्या मुलांनी मला बाय केलंय. <laughs> आणि काय मुलांचे चालूच आहे.
हाय काय हाय. <laughs>
आणि मुलांनी बेसिकली पेटी आणली होती, त्यामुळे त्यांना परत ठेवायला लागली. आवडते. आणि आता बॅक टू the pavilion. आता बाकीची काम.
तर आता तुम्ही बघू शकता की अजून पण आमचं काम चालू आहे. रात्रीचे 11 वाजलेले आहेत. सारिका मॅडम करतायत. उद्या आता प्रिपरेशन आहे 26 जानेवारीच्या कार्यक्रमाच्या पद्धतीत. आम्ही एक्साइटेड आहोत. काय मॅडम? येस.